सुक्री. तर शुभ सकाळ सर्वांना, स्वागत करतो आजच्या नव्या व्लॉगमध्ये. खरं तर दरवर्षीपेक्षा लवकरच यंदा पावसानं हजेरी लावली, त्यामुळं पाहू शकता मागं ओलसरपणा. आणि पाऊस पडल्यानंतरचं वातावरण असतं ते एकदम शांत वातावरण असतं. आता कुठंतरी हिरवळ हिरवळ फुटायला सुरुवात होईल आणि मग खरं तर ते पाहण्यासारखं आहे, जगण्यासारखं वातावरण आहे. आता उन्हाळा संपत आला आहे, यावर्षी जास्त उन्हाळा जाणवला, परंतु बहुतांशी ठिकाणी आता पाऊस पडतोय आणि सगळीकडं ओलसरपणा आहे. आणि सकाळचं वातावरण बघा किती भारी. मातीचं घर, मातीची चूल आणि मातीचंच अंगण. अख्खं आयुष्य मामाईनं मातीतच घालवलं. लोक म्हणतही असतील बापाला की तो काय कमावलं. अरे कमाविलच कसा, अख्खं आयुष्य त्यानं माणूस बनण्यातच घालवलं. खरं तर चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे चौदा जानेवारीला मकर संक्रांत असते आणि मकर संक्रांतीच्या दिवशी एक मी व्हिडिओ पोस्ट केला होता शॉर्ट, आणि त्याच्या दिवशी सांगितलं होतं की आपल्या सुकरीचा जन्म झाला. आता आज चौदा मे दोन हजार पंचवीस बरोबर आज सुकरी चार महिन्याची झाली आणि बघा कशी गुटगुट येते. खरं तर आज सुकरीवरती व्हिडिओ बनवायचा आहे इतकंच कारण आहे की होतं असं की ब बरं बहुतांशी देशी खिल्लार गायींकडं आपण बैलगाडा शर्यत क्षेत्र सुरू झाल्यापासून थोडासा माणसांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलला, पण खोंड आणि कालवड या दोघांमध्ये आजही फरक केला जातो. म्हणजे हा जर खोंड असता आणि दुसऱ्याच्या दावणीला जन्माला आला असता तर त्याला भरपूर दूध पाजलं जा असतं आणि कालवड असती तर त्याला कमी दूध पाजलं असतं. आणि मग काय होतं की कुपोषित राहतात वासरं आणि कुपोषित राहिल्यानंतर गायीसुद्धा अशा मोठ्या गायी होत नाहीत मोठ्या मापाच्या. तर मोठ्या मापाच्या गायी व्हायच्या असतील किंवा करायच्या असतील तर त्याला लहानपणी म्हणजे एक तीन ते चार महिन्याचा काळ असतो की त्या काळामध्ये त्याला भरपूर दूध पाजलं पाहिजे आणि आपण नेमकं त्याच काळामध्ये त्याला दूध पुरतं पाजत नाही. हे सगळ्यात मोठं वाईट गोष्ट आहे आणि त्यामुळं ही अशी वासरं कुपोषित राहतात. हे आमचे गुटगुट येते बाळ, कारण त्याला भरपूर दूध आहे आणि चार महिन्याची मोठी झाली ती आता. तर एक पाच सहा महिन्यापर्यंत तरी त्याला दूध पाजलं पाहिजे व्यवस्थित, त्याचं संगोपन केलं पाहिजे. आणि ते चांगलं खायला लागलं की मग थोडंफार कमी पाजलं तरी किंवा बंद केलं तरी चालतं. एक सहा सात महिन्याचं झाल्यानंतर तोपर्यंत त्याला दूध हे पाजलंच पाहिजे, कारण गरज आहे. तर कशी वाटली आमची सुकरी कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुमच्या घरी आहेत का साध्या गाई ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि खिल्लार संवर्धन कशा प्रकारे केलं पाहिजे ते पण मला कळू द्या. तर भेटूयात एका नव्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.